नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आज मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या सर्व सखींना, मैत्रिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मकर संक्रांतीनिमित्त ववसण्याचा कार्यक्रमसुद्धा असतो, तर त्या कार्यक्रमासाठीच मी आता जात आहे. तर कशा पद्धतीनं कार्यक्रम होणार आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा करते.
स्मिता स्मिता सॉरी.
होय. हां, हे बघा इथं हे चालू राहतं.
स्मिता. आता भेटल्या तर मी सांगते.
भेटल्या तर सांगा.
सारिकाच्यात गेल्यावर सारिका जवळ निरोप देऊया.
सगळं काय कोल्हापुरी पद्धतीने आज तयार झाल्यात वाटतं.
हो, पूर्ण कोल्हापुरी.
आर्यन.
हा फोटो घ्यायचा आहे.
ते व्हिडिओ घेत आहेत.
फोटो तिथनंच येतोय का ऑन करत? डायरेक्ट शूटिंगच. थांब जरा. आपल्याला गेलं कोण? त्या पलीकडच्या. थांब दोन.
थांब की, थांब की बाबा.
तुझं चालत चालत जातेला काढायचं का असं?
सगळेजण उभा राहतो. तिथं उभा राहतो. झालं का ते?
तेवढ्याच आठवणी. तुम्ही पदर घ्या.
तेच की घ्यायचं म्हणूनच म्हटलं, नाहीतर आम्हाला माहित.
अहो त्या साडी आधी बघतात, अगं ब्लाऊज मॅचिंग नाही म्हणे.
हा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आमचेच तेवढं आम्हालाच द्या.
तू सकाळी बिन तिळगुळ घेतात खाली आली गडबडी.
आता येतो सगळ्यांकडे अनेकदा.
तेच की.
रामाचा वौसा, सीतेचा वौसा, जन्मजन्मी वौसा. पाच वेळा घाल ना. रामाचा वौसा, सीतेचा वौसा, जन्मजन्मी वौसा.
किती वेळा घालायचा तेवढं घाला.
आणि यायला लागलीत की सांगितलं की त्यांना.
पाच जण.
कसं करायचं मला सांगा. असं हात हाताला लावायचं का आधी?
हम्म.
हम्म.
खांद्याला.
खांद्याला, डोक्याला आणि मग
परत डोक्याला आणि परत ओट्यात.
हा, आज आता तर आणि वेळ कर तसं.
ओटी टाकायची. अनेकदा.
बस थांब, यायला लागली.
हा येते की, थांबा, ह्यांचं झालं सगळीकडे जायचं.
आई नाहीत काय?
मम्मी गावाकडं. गोड बोल.
ताट घ्या, त्यात ती पानाचं ठेवते मी.
आमच्या स्पेशल माणसाला तिळगुळ दिलं पाहिजे, नाहीतर मग मला नाहीतर माझं काही खरं नाही.
होय होय, नाही तर संसार करू नाही येत.
सगळं एका साईडला हे त्यांच्या.
ओटी भरा.
नाही हा, चालतं चालतं.
ताई, तुम्ही नुसती ओटी भरा.
चला आपण घेऊया सगळं.
एक मिनिट.
चला.
उठतो मी येऊ का वर मग जाऊ ह्याच्यात
लय वेळ लागणार रे. एकट्याला चला.
सगळ्या याच्यात. स्वराची मम्मी घ्याच बरं, असा
ज्योतीच्यात लागलंच.
काय देऊ?
धरा नुसता.
काय?
तुमचा हात उलटा येतोय काय?
त्यांना तयारी करून ठेवलं म्हणजे पटपट
धरू काय?
हम्म.
होईल. म्हणजे एकट्याला त्या.
येते ना व्यवस्थित? नाही तर मला दिसना झाले.
सांगतात मोनिका आम्हाला बोलवलं नाही.
नाही हो, तसं नाही, मनावर घेऊ नका तुम्ही.
होय, आता नाही हो, आता आम्ही कुणाला नाही हो.
बाई मी एकदम याच्यामध्ये बोलले, माझ्या मनात तसलं काही नाही हो.
आहे म्हणा.
रामाचा वौसा सीतेचा वौसा जन्मजन्मी वौसा. रामाचा वौसा सीतेचा वौसा जन्मजन्मी वौसा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. रामाचा वौसा सीतेचा वौसा जन्मजन्मी वौसा. रामाचा वौसा सीतेचा वौसा जन्मजन्मी वौसा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हो, तुम्ही पण गोड बोला. तिळगुळ घेऊन मी दोनच देते तुम माझ्यातले, तुमच्या याच्यात
मग नाही बोलणार गोड, आमच्याच दिले.
नाही. नाही, गोड बोलायलाच पाहिजे की गोड पण नाही घाबरत, त्या पण एकदम छान आहेत. त्यांचा पण म्हणजे असं सोशल मीडियाला घाबरत नाही तुम्ही.
कोण?
गोड गोड बोला, तुम्ही पण गोड बोला. तुमचं तिळगुळ
मग वर आमच्या दादाचा झाला असतं का नाही व्हिडिओ? सगळे सगळे होते आता खाली आला असता त्यावेळेला.
अहो फोन आला.
आणि आता म्हणजे इथं व्हिडिओ गाडी का नाही आता फाईल मध्ये?
अहो
हा?
या सगळ्या आज मला अशा कोंडीत धरणार आहेत ना.
नाही.
वर बोलवले.
धरा बरं, आणा मला लावू द्या बरं.
होय, सांगितलं सगळं. सांगितलं की वेळानेच म्हणलं नका भाभी, लवकर या म्हणून सांगायचं नाही वे.
काय म्हणजे तुमच्यात नाही पुस्तक आहेत. कशाला म्हणलं येऊन जावा.
जायचं नाही आपण तिकडे हळदी कुंकवाला.
दिसतंय का बघा त्याच्यात?
सांगते.
हा, नसतंय त्यांच्यात.
मग अजून एकदा फोन करूया. हा.
दिसतंय का पण आता?
हो हो, दिसतोय दिसतोय.
तुम्ही आमच्या ताब्यात नाही येते.
नाही येते का आता?
तिकडे तुमची त्यांच्याकडे
येते स्वराची मम्मी, तुम्ही राहिलाय.
असं आणा, मी असा पलटव का तुमचा? तुम्हाला घेते.
त्यांचं घ्या, तिकडे घ्या आता तसं.
तुमचं झालं काय? झालं. लाईट कमी पडायला लागला का परत त्याला सर्कल होतं. एक मिनिट, आता तुम्ही धरा. एकमेकांच्या हातात फिरवतोय नुसता.
नाही, तसे होत नाही ना होळी.
हा होय. असू दे असू दे असू दे.
काय ती आली होती ग.
दिसते ना खाली त्या साईडचं दिसते.
हो, पूर्वमुखीचे घर आहेत ना, उजेड पण चांगला असतो हो त्यांना.
त्या साईडला असल्यामुळे. हा. हो हो.
तुम्ही जरा सरकतात काय तुमचे हे होतं.
अरुण काय काय सर्वेश साहेब का ती
कोणाचं घेतलंच नाही मी पूजेचं.
करू का?
हां हां, कपाळ सगळं भरून जातं नाही.
का हळदी कुंकू आणि सगळेजण कशी लावते सांगा, असं चिमटीत धरून.
हो, चिमटीत धरून.
तिळगुळ घ्या, गोड
हो, तुम्ही पण घ्या. तिळगुळ घ्या. थांबा, तिळगुळ मी नंतर घेते. तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
घ्या फोटो. असं त्यांनी व्हिडिओ आपली व्हिडिओ घ्यायला येत नाही अजून.
हम्म.
खाली बसताय का?
असू दे.
बरं, उभीच राहते असं का खाली बसू? तुम्ही सांगाल तसं.
बसा की खाली.
बसा की, ओटीत कसं घेणार?
खाली बसते.
मोठीच घ्यायला बरं पडेल ना.
हो. छान वाटते आज, असं वेगळं वेगळं वाटते ना बिल्डिंग मध्ये.
तिळगुळ घ्या, गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याबरोबर भांडू नका.
हो, तुम्ही पण गोड गोड बोला. घ्या तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमचं तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
पदर जरा मागं करा ना.
मोठ्याने बोला म्हणजे तुमचा आवाज येईल.
सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जलम जोगी वौसा.
चला, thank you.